ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे? <laughs>
लवकरच ऑगस्टचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे.
नुकतंच आपण एक घोषणा केलेली होती एकवीसशे रुपयांची हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, तर ती वाढ कधी होणार आहे? कारण की अजूनही पंधराशे रुपयांचाच हप्ता येतोय.
नाही, खरं तर आमच्या घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये पाच वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये एकवीसशेचं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच एकवीसशेचा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल.
सगळ्या लाडक्या बहिणी याची वाट पाहत असतील नक्कीच. पण जसं टीका होत्या त्याच्यामध्ये एक टीका अशी होती की लाडकी बहीण योजनेचा भार सरकारच्या तिजोरीवर आता पडतोय, हे कितपत खरं आहे?
नाही, खरं तर कुठलीही योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचा साधारणपणे सगळाच मागोवा किंवा त्या संदर्भातला एक आढावा घेतला गेलेला असतो. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनासुद्धा सरकारने आणली त्यावेळेला त्या संदर्भातले सगळ्या ज्या बाबी आहेत त्या त्याच्यावर विचार करूनच ती योजना आणलेली होती. किती भार येणार आहे, तो कशा पद्धतीनं आपण म्हणजे साधारणपणे त्याचं नियोजन करणार आहोत, या सगळ्या बाबी निश्चित करूनच ही योजना आणली गेलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, ज्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ही योजना आणली गेली, त्याचबरोबर अजितदादा असतील, सगळ्यांनीच या एका गोष्टीचा आणि मंत्रिमंडळाने विचार केलेला आहे की लाडकी बहीणसारखी ज्या वेळेला योजना येते त्यावेळेला ती फक्त घोषित करून चालत नसतं, ती पुढं यशस्वीरित्या चालवणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही एक वर्ष आत्ताच पूर्ण केलं खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि ती पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही नियोजन आहे, उपाययोजना आहेत, या सरकारने केलेल्या आहेत.
सध्या आता बघतोय की लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रांवर कारवाई केली जाते, तर ती सध्या प्रोसेस कुठपर्यंत आली आणि कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? कारण की असं ऐकलंय विरोधक म्हणतात जवळपास पन्नास लाखापेक्षा अपात्र ठरलेले आहेत, काय सांगाल?
नाही, मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडेही कधी नसतो. म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे पन्नास लाख चाळीस लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत.
आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा दोन ते अडीच कोटीपर्यंत याचे लाभार्थी असतील. आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत, ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात. त्या डेटाचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचे त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचा निकष आहे. दुसरं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा पंधराशेपेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा. म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला पंधराशेचा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला हजार रुपयाचा लाभ मिळतो आणि पाचशे रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहीणचे मिळतात, म्हणजे पंधराशे कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. जसा वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, ॲनालाइज करतो आणि त्यानुसार त्याची इम्प्लिमेंटेशन होत असतं.
लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत आहात तो म्हणजे तुमचा चौदावा हप्ता. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल महिला आणि बालविकास मंत्र्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तुम्ही चौदाव्या हप्त्याची वाट पाहताय की नाही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून सर्वांनी नक्की सांगा. आता बघा, बऱ्याच जणांच्या अशाही कमेंट येत आहेत की त्यांना चौदाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा झालेत म्हणून. या ठिकाणी तुमचे सकाळपासून पैसे जमा झालेत की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जमा झाले असतील तर हो म्हणून सांगा, त्यापुढे तुमचा जिल्हाही सांगा, जेणेकरून कुठल्या जिल्ह्यामधून पैसे जमा होत आहेत ते समजेल. आलेले नसतील तर सर्वांनी नाही म्हणून देखील कमेंट करा, जेणेकरून सर्वांना समजेल की पैसे येत आहेत की नाही ते. खरोखरच आलेले असतील तर खरोखर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, आता ज्यांचे ज्यांचे पैसे येत आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तर सांगाच, परंतु अजून तरी या ठिकाणी कुठलीही अधिकृत या ठिकाणी घोषणा झालेली नाही की पैसे वाटप व्हायला सुरुवात झाली म्हणून. परंतु मग नेमके हे पैसे कधीपर्यंत येऊ शकतात त्याबद्दल स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी काय म्हटलंय त्याची माहिती आपण बघणार आहोत. बघा, राज्य सरकारची लोकप्रिय अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. लाभार्थी महिलांसाठी ही एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्याचे स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एका मराठी वृत्तपत्राशी बोलताना ही ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबतची महत्त्वाची माहिती दिलेली आहे. यावेळी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत त्यांना विचारलं असता महिला आणि बालविकास मंत्री यांनी स्पष्ट केलं की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तसेच योजनेची अंमलबजावणी कधीच खंडित पडणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर बघा, आता त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलेलं होतं की लवकरच हे पैसे खात्यात जमा होतील म्हणून सांगितलेलं होतं, पण तुमचे पैसे शंभर टक्के मग येणारच आहेत. परंतु या ठिकाणी फिक्स डेट त्यांनी मात्र सांगितलेली नव्हती की ह्या ह्या तारखेपर्यंतच हे पैसे जमा होतील म्हणून.
फक्त त्यांनी एवढंच म्हटलं की लवकरच आम्ही हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पाठवणार आहोत. मग या ठिकाणी आजपासून देखील पैसे येऊ शकतात किंवा कधीही पैसे वाटप व्हायला ही सुरुवात होऊ शकते. त्याच्यामुळे तुमचे सकाळपासून कोणाचे पैसे जमा होत आहेत का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, सरकारने एक तारीख फिक्स करणं याबद्दल खूप गरजेचं आहे, कारण की लाडक्या बहिणींना अशा पद्धतीने वाट पाहावी लागणार नाही. एक तारखेपासून तीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणी वाट पाहत राहतात त्या महिन्यामध्ये, परंतु त्या महिन्याचे पैसे कुठलेही त्या महिन्याच्या तारखेमध्ये जमा होताना सध्या दिसत नाहीत. आता बघा, ऑगस्ट महिनाच या ठिकाणी आपण जर बघितलं तर सप्टेंबर महिना चालू आहे, परंतु ऑगस्ट महिन्याचे अजून देखील पैसे जमा झाले नाहीत. पहिला आठवडा देखील या ठिकाणी संपत आलेला आहे. सप्टेंबर महिन्याचा देखील अजूनपर्यंत तरी फिक्स डेट आलेली नाही. त्याच्यामुळे एक, एक तारीख फिक्स केल्यास लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार नाही. लाडक्या बहिणींना कुठली शैक्षणिक कामं असतील, आर्थिक कुठलीही कामं असतील, दवाखान्याची कामं असतील, ह्यासाठी हे गरजू लाडक्या बहिणींना पैशाची आवश्यकता लागते. त्याच्यामुळे त्यांची कामं ठरलेली असतात. त्यामुळं प्रत्येक महिन्यामध्ये एका तारखेला पैसे भेटल्यास त्यांना ती कामं पार पाडण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मदत होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला वाटत असेल एक तारीख फिक्स करायला पाहिजे तर हो म्हणून सर्वांनी नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना समजेल की एक तारीख फिक्स व्हायला पाहिजे म्हणून. तर बघा, आता लाडकी बहीण योजनाची अंमलबजावणी जी आहे, म्हणजे याचे पैसे वाटप जी करण्याची प्रक्रिया आहे ती कुठेही खंडित पडणार नाही असा ठाम विश्वास देखील त्यांनी दिलेला होता पत्रकारांशी बोलताना. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला हे पंधराशे रुपये डायरेक्ट तुम्हाला डीबीटीद्वारे दिले जातात. तुमच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये हे पैसे येतात. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा झाले नसल्याने अनेक महिलांमध्ये चिंता होती. याबाबत स्वतः आता महिला आणि बालविकास मंत्र्यांनी सांगितलं की लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे. योजनेच्या नियमानुसार हप्ता महिन्याच्या सुरुवातीला जमा होतो, पण काही वेळा तांत्रिक कारणामुळे थोडा उशीर होऊ शकतो. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये आपण जर बघितलं, आत्ता सध्या मागचे तीन ते चार महिने जर आपण या ठिकाणी बघितले तर प्रत्येक महिन्याचा हप्ता त्या त्या महिन्यामध्ये न भेटता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भेटताना दिसतोय. जसं की तुम्हाला प-, आपण बघितलं असेल एप्रिलचा हप्त्यापासून, जसं की मागचा महिन्याचा हप्ता बघा, जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भेटला. रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्ताने ते पैसे वाटप केले. तसंच मग ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला सप्टेंबरच्या या पहिल्या आठवड्यात भेटायला पाहिजे होता, मात्र तो हप्ता भेटला नाही. मग याच्यामागं काही तांत्रिक कारणं असू शकतात, मध्ये भरपूर सारे सुट्ट्या देखील आपण बघितलेल्या असतील. त्यासोबत पडताळणीचं एक मुख्य कारण असू शकतं, कारण की सव्वीस लाख लाडक्या बहिणींची सध्या पडताळणी चालू आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला तो डेटा महिला आणि बालविकास विभागाने वाटप केलेला आहे. त्यानुसार फिजिकल व्हेरिफिकेशन चालू आहे, म्हणजे प्रत्यक्ष घरी घरी जाऊन या ठिकाणी ही पडताळणी केली जाते. सव्वीस लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना जून महिन्यापासूनचा हप्ता जो आहे त्यांचा तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे. त्यांचे जून जुलैचे दोन्ही महिन्याचे पैसे काही लाडक्यांच्या लाडक्या बहिणींचे भेटलेले नाहीत. तुमचे देखील जून महिन्यापासून पैसे आलेत की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असे बऱ्याच जणांचं झालं आहे आणि त्या लाडक्या बहिणी पात्र देखील आहेत, कुठल्याही अटी आणि शर्तीचं त्यांनी उल्लंघन केलेलं नाही अशी कमेंट देखील करून सांगतायत. तर अशा लाडक्या बहिणींची सध्या पडताळणी चालू आहे. मग त्या पडताळणीमध्ये काही लाडक्या बहिणी जर पात्र होत असतील तर त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील भेटावा म्हणून देखील या ठिकाणी त्यासाठी देखील पडताळणीमुळे लेट होण्याचं मुख्य कारण असू शकतं तुमचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता.
तर मग आता हप्ता तर लेट होतोय या ठिकाणी, मग लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता तुमचा ऑगस्टचा आहे आणि सप्टेंबरचा तो एकत्रित भेटण्याची शक्यता देखील आहे. त्याच्याबद्दल देखील माहिती दिली आहे बघा. लाडकी बहीण अपडेटबद्दलची सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ता एकत्रित मिळण्याची शक्यता देखील असू शकते. त्यामुळे महिलांना हा मोठा दिलासा भेटू शकतो. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप तुमचा जमा झाले नसल्याने महिलांमध्ये नाराजी देखील वाढलेली आहे. गणेश उत्सवात अपेक्षित रक्कम न मिळाल्याने महिलांचे सण गोडाऐवजी कडू झालेला आहे. कारण की भरपूर वेळेस या ठिकाणी कुठलेही सणाचा मुहूर्त साधून लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप केले जातात. जसं की रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं जुलैचा हप्ता दिला, तसंच लाडक्या बहिणींना अपेक्षा होती गणेश उत्सवाच्या सणामध्ये या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्येच हे पैसे भेटावेत म्हणून, मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता तेव्हा भेटला नाही. ऑगस्टमध्ये तुम्हाला जुलैचा हप्ता भेटला, तर आता सप्टेंबर महिन्यात तरी लवकर हे पैसे भेटावेत अशी लाडक्या बहिणीची इच्छा आहे. किंवा या ठिकाणी लेट होतोय सप्टेंबर महिन्यामध्ये देखील अजून या ठिकाणी फिक्स तारीख जाहीर झालेली नाही, तर मग ऑगस्ट आणि सप्टेंबरचे दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित भेटल्यास एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना भेटू शकतात. त्यामुळे मोठा दिलासा देखील त्यांना भेटू शकतो. तर बघा, आता ऑगस्ट महिन्याचे पैसे खात्यात जमा झाले न जम जमा झालेले मोठा गोंधळ सध्या आहे की हे पैसे नेमके कधी येणार. तर या पार्श्वभूमीवरती आता नवीन अपडेट समोर आली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याचे हप्ते याच महिन्यात जमा होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच महिलांच्या खात्यात एकाच वेळी तीन हजार रुपये देखील जमा होऊ शकतात. मात्र हे पैसे एकत्रित मिळतील की वेगवेगळ्या तारखांना मिळतील याबाबत अद्याप अधिकृत माहिती कुठेही देण्यात आलेली नाही. तरीही हा निर्णय महिलांसाठी दिलासादायक ठरणार आहे यात शंका नाही. कारण की एकदाच तुम्हाला तीन हजार रुपये दोन हप्त्याचे भेटल्यास तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची तर तुम्ही वाट पाहिलेलीच आहे, मग सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची तुम्हाला आता वाट पाहावी लागणार नाही. ऑगस्ट महिन्याच्याही मागच्या महिन्याच्या हप म्हणजे चौदाव्या हप्त्यासोबत जर सप्टेंबरचेही पैसे तुम्हाला एकदाच तीन हजार रुपये आल्यास तुम्हाला सप्टेंबर महिन्याची वाट पाहावी लागणार नाही. मग त्याच्या पुढचे तर पैसे जमा होतच राहतील. त्याच्यामुळे एकदाच तीन हजार रुपये भेटल्यास लाडक्या बहिणींना खूप मोठा दिलासा भेटू शकतो. तुम्हालाही वाटतं का एकदाच दोन महिन्याचे हप्ते या ठिकाणी वितरित व्हावेत? कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो म्हणून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. तर बघा, दरम्यान योजनेतील पडताळणी प्रक्रियेमुळे अनेक महिलांचे हप्ते थांबलेले आहेत. काहींची नावे वगळली गेलेली आहेत, तर काहींना तांत्रिक कारणामुळे पैसे मिळालेले नाहीत. या पार्श्वभूमीवरती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सुरुवातीला योजनेसाठी तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाखांहून अधिक नोंदणी झाल्या होत्या. विभागीय स्तरावरती पडताळणी करून तो आकडा आता दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखांवरती आणण्यात आला आहे. स्क्रुटनी केली नसती तर गैरफायदा घेणाऱ्यांची संख्या अधिकच राहिली असती, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार उघडीस आलेले आहेत. सरकारी सेवेत असलेल्या महिलांनी देखील याचा लाभ घेतल्याचं समोर आलेला आहे. तसेच हजारो पुरुषांनी बोगस नोंदणी करून पैसे लाटल्याचाही प्रकार समोर आलेला आहे. दारिद्र्य रेषेखालील महिलांसाठी असणाऱ्या या योजनेचा गैरवापर करणाऱ्यांवरती कारवाई होईल असा इशाराही सरकारने दिलेला आहे. एकूणच लाडकी बहीण योजनेतून महिलांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळत असला तरी विलंब, पडताळणी आणि गैरप्रकार यामुळे नाराजी निर्माण झालेली आहे. आता सरकारने महिलांच्या खात्यामध्ये थकलेले हप्ते तात्काळ जमा करून विश्वासार्हतेचा प्रश्न मिटवणे आवश्यक आहे. कारण की सणासुदीच्या काळात महिलांसाठी प्रत्येक रुपया महत्त्वाचा असतो आणि सरकारच्या प्रत्येक हालचालीवर त्यांचे डोळे खिळलेले आहेत.
तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आपण बघितलेलं असेल सणासुदीच्या काळामध्ये हे हप्ते देणं खूप महत्त्वाचं गरजेचं असतं. तसंच ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता म्हणजे तुमचा चौदावा हप्ता लेट होताना सध्या दिसतोय. त्याच्यामुळं तुमचे थकीत जे पैसे असतील ते पुढच्या हप्त्यासोबत म्हणजे सप्टेंबरचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्रित आल्यास लाडक्या बहिणींना खूप मोठा दिलासा भेटू शकतो. एकवीसशे रुपयाबद्दल देखील स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अपडेट दिलेली आहे. त्यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना ही माहिती दिलेली आहे की एकवीसशे रुपयाबद्दलचाही निर्णय योग्य वेळी घेतला जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जे आश्वासन दिलेलं आहे ती योग्य वेळी आम्ही पूर्ण करणार आहोत. म्हणजेच लाडक्या बहिणींना सहाशे रुपयाची वाढ करून देण्याबद्दलचं जे आश्वासन दिलेलं होतं ते देखील पूर्ण होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकवीसशे रुपयाबद्दलची या ठिकाणी अपडेट आपण बघितलेली आहे. सहाशे रुपयांनी अजून वाढ झाली तर तुम्हाला खूप मोठा दिलासा या ठिकाणी भेटू शकतो, कारण की डायरेक्टली तुमचे एकवीसशे रुपये मग प्रत्येक महिन्याला भेटणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. याबद्दलचे अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा, लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना महत्त्वाचे अपडेट भेटेल. आणि पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.